नमस्कार मित्रांनो, राम राम. आज ड्युटीच्या निमित्ताने प्रवासात असताना एका ग्रामीण भागात आलो होतो. वाटेत ऊसाचा गोड सुवास आला आणि मी पोहोचलो एका अस्सल सेंद्रिय गुळाच्या गुऱ्हाळावर. आजच्या भेसळीच्या जगात शुद्ध काय असतं हे आज मी तुम्हाला जवळून दाखवणार आहे. इथे आल्यावर सर्वात आधी दिसलं हे क्रशिंग मशीन. पहा कशा प्रकारे ऊसाचा ताजा रस काढला जातोय. हा रस थेट एका मोठ्या फिल्टर टाकीमध्ये जमा होतो. इथला तो ऊसाचा ताजा वास आणि कामाचा उत्साह बघण्यासारखा आहे. मशीनमधून रस निघाल्यानंतर उरलेला चोपटा पाचटसुद्धा वाया जात नाही. तोच पुढे भट्टीसाठी इंधन म्हणून वापरला जातो. आता मुख्य प्रक्रिया इथे सुरू होते. इथे एकूण तीन मोठ्या कढया आहेत. पहिल्या कढाईत रस मोठ्या आचेवर तापवला जातो. जसा रस उकळतो तशी त्यातील मळी वर येते. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही मळी काढण्यासाठी इथे कोणतेही केमिकल वापरले जात नाही. रसातील अशुद्धता बाजूला करण्यासाठी चक्क भेंडीच्या झाडाचा अर्क वापरला जातो. दुसऱ्या आणि तिसऱ्या कढईत रस आटवून त्याचा घट्ट चिखल, काकवी तयार केली जाते. पूर्णपणे नैसर्गिक प्रक्रिया आहे. कोणत्याही पावडर किंवा रंगाचा वापर न करता तयार झालेला हा 100% सेंद्रिय ऑर्गॅनिक गूळ आहे. याचा रंग थोडा गडद असतो, पण आरोग्यासाठी हाच सर्वोत्तम आहे. आणि विशेष म्हणजे इतकी मेहनत करूनही याचा दर फक्त 40 रुपये प्रति किलो आहे. इतक्या रास्त दरात इतकी शुद्धता गोष्ट. मित्रांनो, ही सेंद्रिय गुळाची संकल्पना मला मनापासून आवडली. आपण शहरात महागडा गूळ घेतो, पण तो इतका शुद्ध असेलच असं नाही. म्हणूनच मी इथून 5 किलो गूळ. तुम्हीही कधी ग्रामीण भागात आलात तर अशा गुऱ्हाळांना नक्की भेट द्या आणि शेतकऱ्यांच्या हाताला बळ द्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.